तर पहा, आपल्याकडे नवीन माल आलेला आहे. सुंदर अशा साड्या, कॉटन साड्या पण आणल्यात. डेली साडी आणली आहे, काठपदर साडी पण आली आहे. तर थोडासा डेमो बघून घ्या. प्राईस काय माहिती नाही आहेत आणखीन आपल्याला. धरा मॅडम, आपण बघून घेऊया साड्या कशा असणार आहेत. अगदी सुंदर, जी साडी आपल्याला रीलला, व्हिडिओला दिसते अशी कॉटन साडी, सुंदर अशी साडी आली आणि सिमर मिक्स कपडा आहे. खूप सुंदर प्रोफेशनल साडी आहे. जरा झूम करून दाखवा कशी असणार आहे. खूप सुंदर कपडा आहे बघा. तर खूप छान अशा साड्या आणि ह्या ह्या पण बघून घ्या. ज्या साड्या आपण सेल केल्या आणि परत परत आणाव्या लागत आहेत, त्याच्या मागे कारण असं आहे, साडी खरंच खूप सुंदर आहे, अगदी फॅन्सी पण आहे, पार्टीवेअर पण आहे, याच्यामुळे साडी परत रिपीट होतीये. अजून बघा, मी बोलले होते पैठणी साड्या आणलेल्या आहेत, तर खूप सुंदर अशा पैठणी साड्या पण आपल्याकडे आलेल्या आहेत. मालाचा म्हणजे ह्या साड्यांचा रेट अजून माहिती नाही आहे मला, याच्यामुळे मी प्राईस सांगत नाही आहे. तर खूप सुंदर अशी साड्या आहेत, बघून घ्या. आणि खास करून देणे घेण्यासाठी साडी, खूपच सुंदर साडी देणे घेण्यासाठी फक्त असणार आहे 350 मध्ये. खूप सुंदर सूत आहे पहा. आणि बघा, अगदी प्रोफेशनल साडी, काठपदर साडी, एकदम छान अशी साडी. आणि जी ही साडी फार ट्रेंडिंग चालणार आहे. तुम्हाला हवी असेल तर येऊ शकता. बाय. तुम्ही तर पाहिलंय, आपल्याकडे साड्यांचा खूप सारा माल आलेला आहे आणि काठपदर साड्या पण आल्यात आणि त्याच्यामधला हेवीमधला पॅटर्न बघून घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, सुंदर असा कॅटलॉग, साड्यांचे फोटोज पाहून घ्यायचेत आपल्याला. आणि साडी तर अगदी सॉफ्ट आहे आणि पाहिल्याशिवाय तुम्हाला माहिती आहे राणीताई खरेदी करत नाही आहे साडी. तर बघा काय सुंदर साडी दिसते, जवळून पाहून घ्या. आणि साडी सेल झाल्यानंतर पण आपण पाहून घ्यायची आहे कशी असणार आहे साडी. आजच माल आलेला आहे, याच्यामुळे मी फक्त तुम्हाला फोटोमध्ये साडी शेअर करते, कॅटलॉग एक शेअर करते. साडी बघून घ्यायची, काय सुंदर दिसते साडी, अगदी सुंदर असणार आहे. आणि पूर्ण साडी जे पहा अशी असणार आहे. सुंदर असं सुरुस्की मिक्स आलेला आहे साडीला, अगदी प्रोफेशनल साडी पहा. साडी वेअर केल्यानंतर एकदम भारी दिसणार आहे. मॉडेलला पण पहा किती सुंदर दिसते. आणि व्हिडिओ जर आवडत असेल नक्कीच आमचे तर एक लाईक आणि शेअर करायची आहे. आणि लाईक देताना कंजूशी करत नका जावो, व्हिडिओ काढायला खूप वेळ लागतो आणि तुमच्यासाठी खास करून मी व्हिडिओ.